वाशिम जिल्ह्यातील किन्हीराजा जिल्हा परिषद सर्कलमधील रामराववाडी ते अमानवाडी या रोडच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून या कामाचे ठेकेदार व संबंधित अधिकारी हे संगनमत करून बोगस कामे करीत असल्याची चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होताना दिसत आहे. रस्ता कामाच्या ठेकेदारांशी अर्थपूर्ण संबंध असल्याने रस्ते कामाच्या दर्जाकडे कुणीही वरिष्ठ अधिकारी गांभीर्याने लक्ष देत नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी या रस्त्याचे काम बंद केले आहे. किन्हीराजा हा आदिवासी बहुल भाग असून या भागात सार्वजनिक रस्ते, सामाजिक सभागृहे व गावातील रोड अशी बरीच विकास कामे सुरू आहेत. यापैकी आदिवासी समाजाचे सामाजिक सभागृहाचे काम हे अत्यंत बोगस झाले असून आता रामराववाडी ते अमानवाडी जवळका रेल्वे या रोडचे काम सुद्धा निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात रामराववाडी येथील जागरूक नागरिक प्रकाशराव घुगे, संतोष मुसळे, शुभम काळुशे या नागरिकांनी या रोडच्या बोगस कामाचे पुरावे गोळा करून रस्ता कामातील हा भ्रष्टाचार उघड केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींविरुद्ध कारवाई करण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.